This is not a jungle, this is a white gold. एवढं बहरलेलं जे पीक आहे हे, याची काय खासियत आहे हे शेतकऱ्यांकडून आपण जाणून घ्या. नमस्कार दादा, सर्वप्रथम तुमचा परिचय देऊन द्या.
नमस्कार. मी शिवदास पागृत, राहणार अलीयाबाद, तालुका जिल्हा अकोला.
रामसाईडचे जे तुम्ही बरेचसे प्रोडक्ट वापरलेले आहेत, कशा कशा पद्धतीने वापरला आणि तुम्हाला काय काय याचे बेनिफिट झाले, फायदे झाले
हो, सर्वच. माझी कपाशी 25 दिवसाची असल्यानंतर मी ऑलविन वंडर वापरलं खतासोबत.
खतासोबत सुरुवातीला?
सुरुवातीला फुटवे, वाढ व्यवस्थित झाली.
व्यवस्थित झाले.
हां.
ओके.
नंतर पहिला स्प्रे घेतला, ऑलविन गोल्ड सुपर वापरला, टॉनिक.
अच्छा, ऑलविन गोल्ड सुपर वापरलं पहिल्या स्प्रेला.
हां हां.
तो किती दिवसानंतर केला आपण?
30 दिवसानंतर.
30 दिवसानंतर पहिला स्प्रे झाला.
त्याचे खूप चांगले रिझल्ट मिळाले.
ओके.
म्हणजे जे पहिली जी क्वालिटी होती त्याच्या 5 दिवसानंतर खूप काही क्वालिटी सुधारली.
हां हां.
त्याच्यानंतर मग आगरकर साहेबांनी विसोमॅक्स दिलं.
अच्छा
हां, विसोमॅक्स आणि विसॉल.
अच्छा. याचे किती स्प्रे केले आपण?
या विसोमॅक्स आणि विसॉलचे मी 3 स्प्रे मारले.
3 स्प्रे केले. किती किती दिवसाच्या अंतराने मारले?
15-15 दिवसाच्या अंतराने.
15-15 दिवसाच्या अंतराने 3 स्प्रे मारले. आणि याचं प्रमाण किती वापरलं आपण प्रतिपंपाला?
60 मिली.
60 मिली प्रतिपंपाला 3 स्प्रे झाले.
3.
आणि त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर मग विसोहिट मारलं आणि ऑलविन टॉप मारलं.
हां. अच्छा, बरं. आता व्हिझोमॅक्स आणि व्हिझॉल आपण 3 वेळा स्प्रे केले. स्प्रे केल्यानंतर आपल्याला काय चेंजेस वाटले?
स्प्रे केल्यानंतर जो कच्चा माल होता तो परिपूर्ण पकला.
हां हां. पक्का झाला, कच्चा माल पक्का झाला.
हां, पक्का झाला आणि पराठीची ग्रोथ सुधारली.
हां. ग्रोथ झाली.
हां, ग्रोथ झाली.
हां हां हां.
फळ फांदी खूप काही म्हणजे चांगलेच रिझल्ट आले मला.
अच्छा, रिझल्ट एकदम चांगले आहे.
एकदम चांगले
म्हणजे एकंदरीत जसं आहे, जसं जसे आपण स्प्रे करत गेलो तशी तशी पिकाला ग्रोथ चांगली झाली आणि मालधारणा जे आहे ते चांगले झाले आणि पक्का झाला माल, माल पक्का झाला.
करत गेलं तसे रिझल्ट मिळत गेले. हां, ग्रोथ चांगली झाली, मालधारणा चांगली झाली, माल पक्का झाला.
ओके. जसं आता आपण हे 3 स्प्रे केले, त्याच्यानंतर आपण ऑलविन टॉप केलं, जसे जे आमचं स्पेशालिटी प्रोडक्ट आहे, ऑलविन टॉपच्या बद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
ऑलविन हां, ऑलविन टॉपच्याबद्दल जो तिसरा स्प्रे मारल्यानंतर चौथा स्प्रे जो घेतला ऑलविन टॉप प्लसचा, जो कच्चा माल होता वरचा शेंड्याचा तो परिपूर्ण पूर्ण भरला.
हां हां हां. पूर्ण भरला.
हां,
तुम्ही शेतकरी मित्रांनो पाहू शकता, हा शेंड्यापर्यंत माल जो आहे तो कव्हर झालेला आहे आणि बोंड जे आहे, बोंडाची संख्या पण भरपूर आहे. तुम्हाला तर एकंदरीत सर्व प्रोडक्टचे तुम्हाला रिझल्ट सुंदर आले.
एकदम.
तुम्ही किती वर्षापासून रामसाईडचे प्रोडक्ट वापरतात?
4 वर्ष झाले.
4 वर्ष झाले कंटिन्यू.
कोणते
आणि व्हिझॉल इझोमॅक्स किती वर्ष झाले तुम्हाला?
2 वर्ष झाले, हे दुसरं वर्ष.
2 वर्ष झाले. हे दुसरं वर्ष आहे. दुसरं वर्ष ऑलविन टॉप तुम्ही 4 वर्षापासून तुमचा अनुभव आहे ऑलविन टॉपबद्दल काही?
ऑलविन टॉप तर बरं 4 वर्षापासून वापरत, पण ऑलविन वंडर याच वर्षी वापरलं मी, खरोखर 100% रिझल्ट मला मिळाले.
अच्छा, मिळाला. एकंदरीत तुम्ही खुश आहे.
हो हो, नक्कीच.
बाकी शेतकऱ्यांनी हे वापरायला पाहिजे, शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे की नाही?
मी तर गॅरंटी देतो की खरोखर जो काही शेतकरी असेल त्याने वापरलंच पाहिजे.
ओके, तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.